कांद्यावरती सिलिकॉनची तिसरी फवारणी कधी घ्यायची, हा शेतकरी बांधवांना पडलेला प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, कांदा पिकावरती साधारणपणे 3 सिलिकॉनच्या फवारण्या गेल्या पाहिजेत, हे मी आपल्याला अगोदरही सांगितलेलं आहे. तिसरी फवारणी साधारणपणे 65 ते 70 दिवसाचा झाल्यानंतर किंवा 70 ते 75 दिवसाचा कांदा झाल्यानंतर तिसरी फवारणी ही सिलिकॉनची गेली पाहिजे. ती रेग्युलर फवारणी, त्या फवारणीमध्ये आपण सिलिकॉन 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा लिक्विड जर असेल तर 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये फवारणी घ्या. याच्यामुळे कांद्याची पात टणक होईल, पुढे येणारा जो करपा आहे त्या करप्याला प्रतिरोध होईल, गाभ्यातली मावा आहे तो मावा जो पातीवरती इफेक्ट करतो त्याचा सुद्धा परिणाम कमी जाणवल आणि परिणामी आपल्याला जी सिलिकॉनची तिसरी फवारणी घेतलेली या तिसऱ्या फवारणीचे जे रिझल्ट आहे ते रिझल्ट पुढे आपल्याला कांदा पोसत असताना आपल्याला बघायला मिळेल. कारण की कांद्याची जी पात आहे ती पात कडक झाली, टणक झाली, त्याच्यामधला अन्नरस आहे तो अन्नरस खाली उतरायला आपल्याला फायदा होईल आणि अशा पद्धतीने आपण सिलिकॉनची तिसरी फवारणी घेऊन कांदा पीक सशक्त ठेवून कांद्याची साईज होण्यासाठी आपल्याला तिसरी फवारणी घेणं हे महत्त्वाचं आहे. म्हणून कांदा पिकावरती तिसरी फवारणी ही साधारणपणे जास्तीत जास्त 75व्या दिवसाच्या आतमध्ये 70 ते 75 दिवसाच्या दरम्यान आपण घेऊ शकता आणि कांदा पिकावरती त्याचे बेस्ट रिझल्ट बघू शकता.